Good morning friends, आता मी बँकेत जाणार आहे. आता तयारी करतोय.
मला जायचं आहे बँकेमध्ये, कारण की माझ्या मोबाईलला आता एक महिना पूर्ण झालेला आहे घेतलेला, तर त्याचा हप्ता आलेला आहे मला, तर हप्ता भरायचा आहे मला आज. दिवाळी काय आपली नंतरही होईल, पण बँकेचा हप्ता जर चुकला ना तर आपल्याला परत नंतर कधी काही घेण्यासाठी परत प्रॉब्लेम येईल. त्याच्यापेक्षा मग आपण आपला पहिला हप्ता भरूया. उद्याचं उद्याचं मला वाटतं उद्याची तारीख आहे ती, तर आजच भरून येते, म्हणजे परत चेक बाउन्स नको व्हायला. आणि आज उत्कर्षला आता बरं वाटतंय, मस्त आहे उत्कर्ष आता. बोल आता बघ कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय, छान वाटतंय.
हां, घसा बरा आहे का तुझा आता?
हा, पण थोडस सर्दी झाली ती जाते,
थोडी सर्दी झाली आहे, बाकी आता उत्कर्ष बरा झालाय.
बरा झाला. आणि सगळे इन्फेक्शन केलं <coughs> थोडं पाहिलं का थोडस.
हां, चला तर मी आज ही साडी घालणार आहे, ही वाली, ज्याचं मी ब्लाऊज शिवलं होतं आधी. तर चला तयार होते. तर माझी तयारी झालेली आहे, आता मी निघालेली आहे बँकेमध्ये. तर मी ही ती साडी घातली ज्याचं मी मागे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर असं आहे. तर कशी वाटते साडी तर प्लीज कमेंट करून सांगा. मी काय दिवाळीला साडी नाही घेतलेली, ही मला अशीच पाहुणी आली. त्याच्या स्कूलचे बुकही आणायचे, ते बुका घेऊन येऊया. आणि माझी साडी कशी वाटली आहे तर प्लीज कमेंट करून मला जरूर सांगा, कारण मी खूप दिवसातून साडी घातली आणि मी पण माझ्या कपड्यांचा ढिगारा पडले, मला घड्या घड्या घालायच्यात, तर आता आल्यानंतर घालते, पहिले जाऊन येते, कारण की आता लंच टाईम त्यांचा चालू असेल.
परीक्षामध्ये पेपर्स.
चला तर तर आम्ही निघालेलो आहोत बँकेमध्ये जाण्यासाठी. तर आता जवळपास बँकेच्या पोहोचलेलो आहोत. तर आता बँकेमध्ये आम्ही पैसे भरून झाल्याच्यानंतर मी पुढे उत्कर्षचे ॲबॅकसचे सेकंड लेवल चालू झालेली आहे ना, तर त्याचे पुस्तकं मला घ्यायचे, तर त्यासाठी आम्ही पुढे जाणार आहोत. तर नेमकं काय झालं की मी बँकेत असताना त्याच्या पप्पांचा फोन आला की तू बँकेत पैसे भरलेस का? तर मी सकाळी विसरली, थोडं लेटच झालं मला. तर त्याचे बाबा बोलले मी खाली आलेलो आहे, तर मग तुम्ही असाल इथे कुठे जवळपास तर या, मी भेटतो आपण, म्हणजे भेटूया आपण. तर मी म्हटलं बरं झालं तुम्ही आलात, की आम्हाला स्कूल टीचरकडे जायचं आहे, क्लासवाल्या टीचरकडे ॲबॅकसच्या आमच्या, तर त्यांच्याकडे पुस्तक आणायला जायचं, तर आम्हाला घेऊन चला, नाही तर उत्कर्षला मला इतक्या लांब ना पायी घेऊन जावं लागलं असतं.
तर त्यासाठी मी म्हटलं बरं झालं तुम्ही आलात की आता आपण जाऊया बरोबर, पटकन पुस्तकं घेऊया आणि मग लगेच घरी जाऊया. तर मग आम्ही त्यांच्याबरोबर चाललेलो आहोत पुस्तकं आणण्यासाठी. तर काही अंतरावर म्हणजे तिथून पायी वीस मिनटं लागले असते आम्हाला, बँकेपासून पुढे वीस मिनटं. आता वित उत्कर्ष तेवढं चालला पण असता बरं का, पण ऊनही झालं होतं दुपारी, त्याच्यामुळे मग असं वाटत होतं की बरं झाले ते आले. त्याच्यामुळे आमचं काम एवढं चालण्याचा ताणही वाचला आणि पटकन काम झालं. तर आता इथून टर्न घेऊन जवळच इथे मॅडमचं म्हणजे त्या घरीच क्लासेस घेतात आमच्या मॅडम ॲबॅकसच्या, पण खूप छान शिकवतात. उत्कर्षमध्ये तो खूप ग्रोथ आहे म्हणजे ॲबॅकसमध्ये. तर उत्कर्ष तर अजून पाच वर्षाचाच आहे, पण त्याला जरा लवकर लवकर लावलेत की बरोबर त्या वयात लावलेत मला नाही माहिती एवढं. पण ते मी फॉनिकचं ॲडमिशन घ्यायला गेली होती, पण चुकून त्याचं आम्ही ॲबॅकसमध्येच ॲडमिशन केलं. तर मग म्हटलं जाऊ देत, असंही झालंच आहे ॲडमिशन तर त्याला राहू द्यावं, म्हणून मी क्लासेस चालू केले. तर आता मी वर चालली आहे म्हणून त्याला म्हणत होती की चल तू वर टीचरला भेट टीचरांना भेटायला. तर तो म्हटला नाही नाही मम्मा, मला पप्पांपाशीच राहायचं आहे, तो येत नव्हता. तर मग मी एकटीच वर गेली. तर मी पुस्तकं घेऊन आली होती खाली आणि आम्ही पुढे निघाल्यानंतर मला रांगोळी घ्यायची होती. माझ्याकडे रांगोळी घरात ना व्हाईट कलरची संपत आली होती, थोडीशीच राहिली होती आणि कलर होते बरं का थोडे, पण म्हणजे असे कुठे थोडे जास्त म्हणजे एखादा कलर जास्त एखादा कलर कमी असं झालेलं होतं. तर मग मी व्हाईट रांगोळी घेतली अर्धा किलो आणि प्रत्येक कलरचे असे पाच सहा कलर कलरची घेतली तिथून रांगोळी. आणि मग आम्ही घरी निघणार होतो. रांगोळी घेऊन झाल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तो उत्कर्ष खात होता शंकरपाळी, त्याच्या टीचरने पाठवले होते त्याच्यासाठी. म्हटलं माझ्या स्टुडंटला दे, तो वर आला नाही म्हणून. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तुम्हाला माय फॅमिली ब्लॉगकडून दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी.